तुम्हाला सुद्धा साडी नेसायला आवडते का? मला पर्सनली साडी नेसायला खूप आवडते, पण साडी नेसल्यावर आपल्याला एक समस्या खूप खूपदा फेस करावी लागते. कोणती समस्या? ऑफकोर्स नाही प्लीट्सची किंवा तर निऱ्यांची अजिबात नाही, पदराची सुद्धा नाही. पण बऱ्याचदा चालत असताना आपल्या साडीचा मागचा जो भाग आहे तो फोल्ड होतो, उलट दिसतो किंवा तर आपलं परकर दिसायला लागतं. आणि बऱ्याचदा मग पब्लिक प्लेसमध्ये आपल्याला जरी आपण भारीतली साडी नेसली असली आणि खूप छान नट्टापट्टा करून फिरत असलो ना, तरी सुद्धा आपल्याला खूप ऑकवर्ड फील होत राहतं. आणि त्यावेळेला आपण कोणाला सांगणार की बाबा मागची जी साडी म्हणजे फोल्ड झाली ती नीट कर खालती बसून, हे खूप ऑकवर्ड सिच्युएशन क्रिएट होते, हो ना? म्हणूनच ती अवॉइड करायची असेल तर आज मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे, नक्की फॉलो करू शकता. ही ट्रिक मी स्वतः फॉलो करायला सुरुवात केली आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी कम्फर्ट माझा जाणवायला लागलाय. आता जेव्हा तुम्ही साडी नेसता तेव्हा साडीची जी हाईट आहे ती व्यवस्थित तपासून घेणं, म्हणजेच जर तुम्ही साडी हील्सवर घालणार असाल म्हणजे नेसणार असाल तर मग हील्स घाला आणि मग साडी नेसा, एक खूप चांगला तुम्हाला लुक दिसण्यासाठी मदत होते. दुसरं म्हणजे तुम्हाला हाईट कळते आणि त्यामुळे तुमची साडी वर खाली होत नाही आणि त्यामुळे परकर दिसत नाही. आता जर परकर दिसू नये ह्यासाठी काय महत्त्वाचं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जेव्हा साडे साडी नेसताय तेव्हा साडी व्यवस्थित पिनअप करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही पदर वगैरे व्यवस्थित लावून घ्या, सगळं काही व्यवस्थित झालं की सगळ्यात शेवटी तुम्हाला ही स्टेप फॉलो करायची आहे. कोणती आहे स्टेप? तर तुम्ही पिनअप जसं करता साडीला तसं पिनअप करून झालंय तर एक एक्स्ट्रा पिन तुम्ही बाहेर ठेवायची. ती एक्स्ट्रा पिन का, तर एक सेफ्टी पिनमुळे तुमची ही जी ऑकवर्ड सिच्युएशन आहे ती कुठेतरी थांबवता येऊ शकते. आता काय करायचं तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे तुमचं जर साडीचं पार्ट मागचा जो फोल्ड झालेला आहे किंवा तर उलट दिसतोय तर मग तुम्ही त्याला सरळ करा आणि त्याला तुमच्या परकरसोबत पिनअप करून घ्यायचंय. आता लक्षात असू द्या, पदराचा जो पार्ट आहे जो मागच्या साईडने दिसतोय तो तुम्हाला पिनअप नाही करायचा आहे, त्यामुळे तुमची साडी कुठेतरी खेचली गेली आहे असं तुम्हाला जाणवू शकतं. याशिवाय तुमचा पदरही खूप जास्त घट्ट झालाय आणि त्यामुळे तुम्ही अनकम्फर्टेबल होऊ शकता. त्यामुळे पदराला आणि परकरला असं नाही पिनअप करायचं आहे, तर साडीचा जो एकदम खालचा भाग आहे जो तुम्ही तुमच्या कमरेभोवती फिरवून घेतलेला होता, खोचून घेतलेला होता, त्या भागाला म्हणजे मागच्या साडीच्या भागाला, काठाला, साधारणतः काठाला आणि परकरला असं तुम्ही पिनअप करून घ्या. एक मोठी पिन लावली तरीही चालेल, अजिबात ती घट्ट लावू नका, जरा इझी आणि अगदी लूज लावा जेणेकरून तुम्ही आतमध्ये पिन लावली असं सुद्धा लोकांना दिसणार नाही. यामुळे काय होईल तर तुमची साडी ही सेट राहील. जर तुम्ही मस्त काठापदराची किंवा तर सिल्कची साडी नेसली आहे तर मग ती सतत वर येणार नाही आणि सतत ते जे साडीचं मागचं पार्ट आहे ते उलट किंवा फोल्ड होणार नाही. त्यामुळे ह्याचा नक्कीच तुम्ही वापर करू शकता, एस्पेशली जेव्हा तुम्ही कुठेतरी छान फंक्शनला मस्त हेवी किंवा तर सुंदर अशी सोबर साडी नेसून जाताय आणि तुम्हाला त्या साडीचा लुक मागून परकर दिसून खराब करायचा नाहीये, त्यावेळेला तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. सो परकरचा भाग आणि साडीचा मागचा काठ असं तुम्ही पिनअप करा आणि मग अशा पद्धतीने तुम्हाला फक्त एक पिन लावायची आहे, सतत चार पाच पिन तिथे लावू नका, एकाच पिनने तुमचं काम होऊ शकतंय. अशा पद्धतीने जर तुमच्या साडीचा मागचा भाग वरती येतोय किंवा परकर दिसतोय अशी भीती तुम्हाला राहत असेल मेन फंक्शन्सच्या वेळेला, तर मग नक्की ही ट्रिक फॉलो करा. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला आजची ही ट्रिक कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही अजूनही विषय सुचवू शकता ज्यावरती तुम्हाला असेच अमेझिंग ट्रिक्स आणि सोपे उपाय, फॅशन जुगाड तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील. आम्ही त्यावरती व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.